आपले सरकार या चॅनलवर पुन्हा आपलं स्वागत आहे खूप स्वागत आहे बातम्या हे अत्यंत महत्वाची तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मंत्री अदिती तटकरे म्हणाल्या राज्यात एकूण एक कोटी बेचाळीस लाख महिला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी नोंदीत केलेली आहे प्रत्येक जिल्ह्यात किमान तीन लाख महिलांनी नोंदणी केलेली आहे राज्यात सर्वाधिक नोंदणी पुणे जिल्ह्यात झाली असून त्याखाली नाशिक कोला त्या म्हणाल्या योजनेचा लाभ स्तर करण्यासाठी महिलांचे बँकेचे खाते संलग्न असल्याची खात्री करा पावसाची शक्यता लक्षात घेऊन कार्यक्रमाचे नियोजन करा लाभार्थ्यांसाठी छोटे खाणी सांस्कृतिक कृती कार्यक्रमाचे आयोजन की बैठक व्यवस्था पार्किंग स्वच्छता गृहाची व्यवस्था आदी व्यवस्था करण्याचा सूचना देऊन नोंदणीसाठी काम करणाऱ्या आशा सेविका ग्रामसेवक उमेद मावी अंगणवाडी सेविका अशा सर्व योजनेच्या अंमलबजावणीसाठी काही कारणास्तव जिल्हास्तरीय समिती स्थापन झाली नसेल अशा ठिकाणी जिल्हा अधिकाऱ्यांनी यंदा पाठवण्याबाबतही शासन निर्णय बदल करण्यात आला असल्याचे त्यांनी सांगितले सतरा ऑगस्ट रोजी कार्यक्रमासाठी पंधरा हजाराहून अधिक लाभार्थी प्रतिनिधिक स्वरूपात कार्यक्रमाला बोलवण्यात येणार आहे हा कार्यक्रम शिवछत्रपती क्रीडा स्कूल बलीवाडी येथे आयोजित करण्यात ठरवणे धन्यवाद असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या